नमस्कार. लाल मिरची, पिवळी मिरची. सुंदर <clears throat> सुंदर मन, सुंदर जीवन. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आपलं नाव काय? सुंदर मन सुंदर जीवन. आणि कुठून बोलताय सांगा तेवढं. BM दादा या जेवण करायला. जय हिंद, वंदे मातरम. BM दादा या जेवण करायला. जेवण झालं का?
तो खालचा खालचा हा बघ बघ बरं हो.
BM दा, सचिन दादा म्हणतो BM दादा जय हिंद.
त्या पलीकडच्या.
झालं का जेवण? आत्ता जेवण जेवायला.
त्या नाही, पलीकडच्या.
नितीन, कुठून आहात तुम्ही? तिकडे ग बस रे. हे चालत नाही रे, पुन्हा सोडतो. माझं नाव तात्या विंचू. प्रगतीताई जय भीम, जय भीम. हाय. बरेच दिवसानंतर आलात लाईव्हला मला, माझ्या लाईव्हला. या जेवण करायला ताई. BM दादा जेवण झालं का? जेवण केलो, उपास होता. हो का? शनिवार होता काय? अच्छा, बरोबर बरोबर. प्रवीण दादा जेवायला या जेवायला. जेवण चालू आहे का भाऊ? हा, जेवण करतोय आता.
कोणाचं बर्थडे आहे भाऊ?
आजीला.
हे पानाड्याचा, या पानाड्याचा आहे.
आणखी आणखी दोन मला.
अरे.
घेते.
या, लय राग येतोय ह्याचा. ह्याच्यामुळं काय होतंय, चलत नाही रे बरोबर.
गपकी पुन्हा बघ तिला. मम्मीला.
प्रगती ताई म्हणते जय भीम दादा, जय भीम. काय भाजी आहे? बघा बघा भाजी.
कुठला आहे?
शेंगा आहेत, शेंगा. काली आला भाऊ, आला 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 आला. सागर स्पीकर. सागर काय सुपकर, बायको आली का? कोणाची बायको? मी पण जेवत आहे, सर्वांनी या जेवायला. प्रवीण भाऊ जय हिंद. काय ना? BM दादा जय हिंद. इंडियन आर्मी दादा बाबा 8 नंबर लाईक डन. या ताई, लक्ष्मीताई या जेवण करायला. कोणाचं, माझं का कालियाच?
लक्ष्मीताई बाय बाय करायला लागले. लक्ष्मीताई जय हिंद. जेवण बनवते दादा. हो का? बर बर बर, ओके ओके, नंतर बोलते. BM दादा नमस्कार. घेवडा, हा घेवडा घेवडा. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. शेवणे दादा, बायको गेली होती ना निघून. कोण आहे तुम्ही? सागर BM, BM आहेत का लाईव्हला सगळे? BM दादा आहोत का? काढून कल्ला करतो दादा वहिनीले. काय काढून कल्ला करता हो दादा वहिनीले? काय झालं दादा? काय नाही, पोर रडत होत.
जेवा की.
शिवने दादा, काय झालं? ओ my, काय नाही ताई, पोरग रडत होत. चरणला जन्मदिवस साजरा केला का नाही? केला केला, त्याचा व्हिडिओ आता टाकील. आता व्हिडिओ बनवलाय, टाकायचा आहे. कॉंग्रॅच्युलेशन काका. कशाबद्दल? मयू दीदी कशाबद्दल? ब्लू दे मला पटकिनी. कमेंटच दिसाना गेले ते. मयू दीदी 10 नंबर लाईक डन. 10 नंबर लाईक केलं दादा. Okay okay. चरण बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा इंडियन आर्मीकडून. धन्यवाद दादा. बाबा आमटे नमस्कार. मयू है, हाय मयू. काय हाय विनोदा काका, बबलू काका हाय. काळजी घ्या मुलाची. कोण आहे तुम्ही? सागर, सागर भाऊ नीट कमेंट करा फक्त. त्याला तेच सांगणार होतो. हो का? प्रगतीताई म्हणतात हो का? हो हो हो. नाही विनू काका, तुझं झालं का? व्यवस्थित कमेंट करा 100%. मयू, माझं जेवण बाकी आहे.
का?
BM दादा, जेवण झालं का? नंतर सांगणार नाही. त्याची ID check करा बरं, कोण आहे तो बघा.
BM शेठ जय हिंद. मयू बाळा जय हिंद. कोण आहे किती नासका कांदा? त्याला बोलिवले नाही आला इथं लाईव्हला.
जेवतो
गेला भागात.
जेवतो.
विनू भाऊ जय हिंद. चिंट्या ये जेवण करा चिंट्या. चिंट्या बाळा हाय विनू दादा. ती कमेंट वाचलीच नाही BM तोवर तुम्ही पाठविला त्याला. तू नाच जा की सगळ्या तमाशात, काम नसेल तर. मयू दीदी म्हणती मयू काका जेवण झाले का? जाधव दादा म्हणते सर्वांना एकदाच नमस्कार करतो. बर. चिंट्या म्हणतो माळी मामा चरणला कुठे का? चरण दादा कुठे आहे? Happy birthday. हो जेवण करतोय. माझं बाळा. चिंट्या म्हणतो बबलू काका हाय जय हिंद. नाही बबलू काका बाकी आहे. जेवणच करत आहे मी. हो का?
पाणी पाणी कशाला टाकलंस?
कशात?
ह्याच्यात.
थोडं खायला.
पाणी नका मला, मला हे खावं वाटायलंय.
हो ना BM दादा. कोण होतं की त्याची ID check केली का?
तो कसलं खाऊ वाटायलंय.
निवांत जेवण कर बाळा काले.
<laughs> निवांत जेवण कर बाळा कालिया तू.
मम्मी, मम्मी, नको.
खाऊन टाक सगळं.
भाजी की केलं होतं भाऊ आयडीची एक नाव चेंज होतं, ओरिजिनल आयडी होती. हो का? आज स्पेशल सोयाबीन वडी.
वडी.
मला वाटलं वाटलं आहे की मोबाईल तांब्याला उभा केला आहे. आहे बघा, नाहीतर मोबाईल जाईल पाण्यात. <laughs> नाही चिंट्या, आलो पण चाललो. चालतंय शकालबाई, चालतंय चालतंय, काय हरकत नाही. शकालबाई या जेवण कराय. उद्या काय रविवार आहे उद्या सगळ्या बर. अशी बोलणारी मला बॉर्डरवर भेटायला पाहिजे, बर्फात घालून मारतो. <laughs> नवनाथ दादा 13 नंबर लाईक डन. टक्कल जोडू काय तुझं मग? जाधवबाई टक्कल करून टाकेन तुझं. <laughs> चिंत्या लाईक डन. उद्या कालिया रेडा <laughs> काय तू निवांत. हा
पप्पांना द्यायचं. ते खायचं असलं.
उद्या कालिया रेडा खाय तू निवांत, रविवार आहे. हा नमस्कार, या जेवण कराय.
टाकतो एवढं एवढं गेलं. बरं झालं.
स्मिताजी, या जेवण कराय.
मी त्याची बोलते.
शिवने दादा म्हणतात रेडा. अरे बाबा. स्मिता मावशी हाय, कसे आहेत तुम्ही? टकाटक. माझ्या सर्व लाडक्या भावांना रामकृष्ण हरी माऊली. 2.5-2.5 किलोचा दोन कोंबड्या घेऊन ठेवल्या आहेत आजच गावरान. बघा ते उद्याची तयारी. व्हॉट्सअपला चहा पिलेला फोटो टाकला होता, लगेच 5 सेकंद मध्ये गार भाऊ. हो ना, सकाळी बघितला होता की मी ते ग्लासामध्ये चहा तसल्या बर्फात म्हणल्यावर काय. कुसुमक्का या जेवण करायला, जेवण करतोय मी. जय भीम. लाईक डन, धन्यवाद. चिंट्या म्हणतो कुसुम मावशी हाय. चिंट्या हाय. जेवण झाले का? चालू आहे अक्का. त्या कोंबड्या तुलाच कधीतरी कापत्याल बघ. चिंट्या हाय, जेवण झाले का? जाधव दादा नमस्कार. चपाती. चिंट्यानं काय हाडकं पाठवली
कशाला आणला हो?
खायला?
उलट्या करायला ती येतो.
मला आणलंय.
सारखाच नाश्ता करत लागला बरं काही.
कुसुम अक्का म्हणजे आरोग्यताई नमस्कार, जेवण झाले का?
केक आहे फ्रीजमध्ये. असं घेऊ द्या.
जाधव बाबा म्हणतो आरोग्यताई नमस्कार, जेवण करत आहे, जेवायला या.
चरणाच काढून इकडं. चरणाचं काढून.
आरोग्यताई म्हणतात, कुसुमताई नमस्कार. नवनाथ दादा म्हणतो, BM भाऊ रामकृष्ण हरी माऊली, जय हिंद जय महाराष्ट्र. कुसुम अक्का म्हणतात, हो का, करा करा. जेवण झालं का ताई? प्रवीण दादा नमस्कार, जेवण झाले का? कुसुम अक्का म्हणते नाही अजून. कुसुमताई साहेब नमस्कार. ओ रामकृष्ण हरी, जय हिंद जय महाराष्ट्र. शिवने दादा म्हणतात, जगणं सुंदर होते जर जवळ प्रेमाचे माणसे असतील तर. हो बरोबर आहे. आज काय झालं डायरेक्ट प्रवीण दादा? <laughs> माझ्यासोबत कुत्र एक येते का? माझ्यासोबत एक कुत्र येतं ते भाऊ, उद्या व्हिडिओ पाठवतो त्याचा. लय मस्त आहे कुत्र, बर्फात खेळतं ते मस्त. हो का? चालते चालते दादा, मला बी लय आवड आहे कुत्र्याची. BM दादा नमस्कार. आरोग्यताई म्हणतात. कुसुम अक्का म्हणते, नवनाथ दादूस जय भीम जय नमो बुद्धाय. जेवण झाले का? निखिल राजे, निखिल राजे स्वागत आहे, या जेवण करायला. तुमचं झालं का निखिल राजे? BM दादा नमस्कार. कुसुम अक्का बोलते, निखिल भाऊ जय हिंद. कुसुम अक्का म्हणते, निखिल दादा जय भीम.
मम्मी जिलबी ठेवू का आता मम्मी?
15 नंबर लाईक डन. धन्यवाद निखिल राजे.
ठेवू का मध्ये?
BM दादा म्हणतात, कुसुमताई जय हिंद. जाधव बाबा म्हणतो, BM दादाने कुत्र उद्या कापून ठेवा. अरे त्यांच्या सोबत लळा लावून येतोय म्हणल्यावर ते सांगायला लागलेत, ए कालीचरण दुसरं काय दिसतं का नाही? ते जीव लावल्यावर कसं एखादं जनावर माग येतं, तसं ते जीव लावल्यावर येतंय माग, हे दाखवतो म्हणलेत मला ते. त्यांना BM ते टोनगा ठेवा एक तिकडं. आता त्या कालियाला त्या लाकडावर आडवट ठेवावं कापायला. BM भाऊ जय शिवराय. निखिल भाऊ नमस्कार. कुसुमताई जय हरी, जय भीम जय भीम. BM दादा म्हणते, नवनाथ भाऊ जय हिंद. पुन्हा विनायक भाऊ म्हणतो, नवनाथ भाऊ, कुसुम अक्का, आरोग्यताई, शिवणे भाऊ, निखिल भाऊ नमस्कार. प्रवीण दादा नमस्कार म्हणतात. निखिल दादा, नवनाथ दादा नमस्कार हो. आरोग्यताई म्हणते, स्वप्नाच्या पलीकडे दादा नमस्कार. BM दादा आहे. जाधव बाबा म्हणतात, सर्वांनी पुन्हा एकदा जेवायला या, जेवण करत आहे खा बाबा. विनायक दादा नमस्कार. निखिल हो झालं दादा जेवण. निखिल दादा नमस्कार हो. हे कोणाला व घंटे आता?
हे प्रवीण बाबा, तू निवांत जे गिळ. कुलू कुलू भाऊ कुठं लगेच गायब होते, ड्युटीवर आहे वाटतं. निखिल दादा म्हणतो तिरुपती ताई काय, तृप्ती ताई नमस्कार. गोट्या नमस्कार सर्वांना.
गोटे ठेव.
हे काय गोट्या का काय घंट्या?
चपाती द्यायची.
विनोद दादा नमस्कार. जेवायला या, जेवायला या, जेवायला या. संजय दादा कस काय आज चमकले नाहीत की? अर्चनाताई नमस्कार, या जेवायला.
गळ्यात पान टाक मला कवली.
जेवण चालू आहे अर्चनाताई.
इथलं टाकू.
विनायक दादा नमस्कार हो. खाली या, अवघड आहे बाबा तुझं. BM सेठ तू ड्युटीवर आहे. Okay okay, like done. सगळं सोपं आहे, काही अवघड नाही.
दिदीची.
अर्चनाताई म्हणते नवनाथ दादा नमस्कार. पुढच्या पातेल्यात काय आहे? पाणी आहे.
पातेलं नाही, तांब्या.
पुढच्या पातेल्यात काय आहे? तांब्या आहे, तांब्या पाण्याचा. अर्चनाताई नमस्कार हो. जाधव बाबा नमस्कार. विनायक दादा म्हणतो अर्चनाताई नमस्कार. जाधव बाबा अर्चनाताई नमस्कार. कुसुमताई अक्का म्हणजे अर्चनाताई नमस्कार. सर्व दादा ताई कसे आहेत? सगळे छान आहेत. BM दादा नमस्कार. जेवण झाले का अर्चनाबाई ताई? कुसुमताई नमस्कार. काय केलं आहे दादा जेवायला? ते शेंगा कसले घेवडा, घेवड्याच्या शेंगा आहेत. जय भीम, जय भीम अनिल दादा, या जेवायला. आरोग्यदायी जेवण करत आहे. काय होईल? Like done. Navnath.